सेलू शहरातील म्हाडा कॉलनी परिसरात देशी दारू भिंगरीच्या अठ्ठेचाळीस बॉटल घेऊन जाणाऱ्या इसम याने पोलिसांना पाहताच ताब्यात असलेल्या अठ्ठेचाळीस बॉटल घटनास्थळी टाकून पळ काढला. पोलिसांनी जप्त केलेल्या बॉटलची किंमत तीन हजार तीनशे साठ रुपये आहे. हा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची घटना एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सातच्या सुमारास घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील म्हाडा कॉलनी परिसरात देशी दारू भिंगरीच्या अठ्ठेचाळीस बॉटल किंमत तीन हजार तीनशे साठ रुपयाची दारू विक्री करण्याच्या उद्देशाने घेऊन जात असताना पोलिसांनी पंचांना पाहताच अंधाराचा फायदा घेत प्रोहिबिशन गुन्ह्याचा माल घटनास्थळी टाकून त्या इसमाने पळ काढल्याप्रकरणी पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे शहाऐंशी अब्लिक दोन हजार चोवीस कलम पासष्ट ई अन्वये शरद खंडागळे, राहणार मोरेगाव, तालुका सेलू याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के एस तेलंग पुढील तपास करत आहेत.